ते काय जावं येत काय? ते कॅमेरे लावलेत ते ह्याच्यावर किती खन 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 खट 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 नोटा मोजल्या चालल्यात हे बघण्याला ते कोण आहेत? त्यांचा राज ठाकरे काय मालक झालाय का? राज ठाकरेचं कर्तृत्व काय? राज ठाकरेची पार्श्वभूमी काय? असं बोलायला गेलो तर खूप बोलू शकतो. आज तो वेळ नाही, आज तो विषय नाही. त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चालले ते बघावे. त्यांनी सरकारला शहाणपण शिकवण्या एवढं आणि माझ्यासोबत माझ्यावर टीका करण्या एवढे ते मोठे नाहीत. आणि one two one Raj Thackeray Sadavarte येऊ द्या, मी सांगतो. कोणी कार्यकर्ते छोटी छोटी माणसं बोलत असतील तर त्यांच्यावर मी रागावणार नाही.
सदावर्ते साहेब, तुम्ही याचिका केली होती, तुमचा एकंदरीत विरोध होता या एकंदरीत जरांगेच्या मागण्यांना, पण मागण्या पूर्ण मान्य नाही झालेल्या दिसत आहेत एकंदरीत आपण बघतोय तर. तर आता तुमची नेमकी भूमिका काय आहे?
बघा, मागण्या कोणत्या हो? मागण्याला मागण्याला काहीतरी संविधानिक आधार लागत असतो. माझा मराठा समाज जो आहे ना तो सामाजिक मागास नाही. आणि खजूर खाऊन, दूध पिऊन, म- माझ्या स्वतःच्या डॉक्टर, अहो मला हे सांगा, मी तर नाही खात, मी तर नाही खात. माझ्याकडे कोणी डॉक्टर तारक नाही. माझ्याकडे तर सरकारी डॉक्टर होते, आपण सगळ्यांनी बघलेले आहेत. त्याच्यामुळं मला हे म्हणायचं आहे की अशा प्रकारे बघा, लक्षात ठेवा, सत्य टिकतंय. दूध का दूध, पाणी का पाणी. थोडं थांबा, सगळ्यांच्या लक्षात येईल काय होतं आणि काय नव्हतं.